प्रकारचे डोहाळे जेवण केले जातात? तर 9 प्रकारचे डोहाळे जेवण केले जातात. तर ते कसे, तर आपण पाहूया 9 प्रकारचे डोहाळे जेवण कशा प्रकारे साजरे करतात. तर सर्वप्रथम जो प्रकार आहे तो आहे झोपाळ्यावरचे डोहाळे जेवण. जेव्हा झोपाळ्यावरचे डोहाळे जेवण म्हणजे काय, तर सर्व प्राणी मात्रावर सदैव कार्यरत असणारी एक अदृश्य शक्ती असते आणि ती अदृश्य शक्ती म्हणजे गुरुत्वाकर्षण. आणि हे गुरुत्वाकर्षण ह्याची जाणीव, ह्या अदृश्य शक्तीची जाणीव बाळाला व्हावी त्यासाठी हे झोपाळ्यावरचं डोहाळे जेवण केले जातं. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे ते नावेतील डोहाळे जेवण. नावेतील पूर्वीच्या काळी जे गरोदर मातेला नावेमध्ये बसवलं जायचं आणि त्या नावेमध्ये तिची ओटी भरली जायची. पाणी, जल, जल हे जीवन आहे आणि या जलाचा त्या बाळाला त्याचं ते महत्त्व कळावं यासाठी नावेतील डोहाळे जेवण. त्यानंतर डोहाळे जेवणाचा तिसरा प्रकार म्हणजे बागेतील निसर्गाच्या सानिध्यातील डोहाळे जेवण. तर हे निसर्गाच्या सानिध्यात डोहाळे जेवण का केलं जायचं, तर निसर्ग, त्या निसर्गामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटतं, म्हणून आरोग्य संपन्न राहण्यासाठी व ज्या आईची जी अवस्था आहे, आई प्रसन्न राहण्यासाठी किंवा तिच्यामधील जे निराशा आहे, चिंता आहे, ती चिंता दूर व्हावी त्यामुळे बागेतील निसर्गाच्या सानिध्यात डोहाळे जेवण करले जायचं. बागेतील फुलाकडे, पानाकडे पाहून त्या गरोदर मातेला प्रसन्न वाटायचं. आणि निसर्ग हा आपला सर्वांचा जन्मदाता आहे आणि अशा जन्मदात्याच्या कुशीमध्ये ते डोहाळे जेवण संपन्न होतं. आणि चौथा प्रकार म्हणजे कोवळ्या उन्हातील डोहाळे जेवण. तर कोवळ्या ऊन, लहान बालकासाठी कोवळं ऊन हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे जो चौथा प्रकार आहे तो सकाळी सकाळी जे कोवळं ऊन असतं त्यावेळेस ही डोहाळे जेवण केलं जातं. प्रत्येक भागात ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे डोहाळे जेवण केलं जातं. त्यानंतर जो पाचवा प्रकार आहे तो म्हणजे चांदण्यातील डोहाळे जेवण. तर हे चांदण्यातील डोहाळे जेवण ओटी भरण, जेव्हा आकाशात संपूर्ण चांदणं असतं आणि संपूर्ण चांदण्यामध्ये जेव्हा चंद्रकिरणापासून जे अमृत मिळतं ते अमृत बाळाला प्राप्त व्हावं आणि बाळ दीर्घायू व्हावं यासाठी ते चांदण्यातील ओटीभरण केलं जायचं.
नंतर चांदण्यातलंही ओटी भरण झालं, पाण्यात ओटी भरण झालं, मग काळोखाच्या रात्री ही ओटी भरण केलं जायचं. तर काळोखाच्या रात्री का केलं जायचं? तर बाळाला अंधाराची भीती वाटू नये, भय वाटू नये म्हणून, त्याला अंधाराची ओळख व्हावी म्हणून अंधाऱ्या रातीही डोहाळे जेवण केलं जात असायचं. त्यानंतर सातवा प्रकार म्हणजे हरणाच्या आखारातील. हरणाच्या आखारातील म्हणजे कसं, पूर्वीच्या काळी आपल्या भारत देशामध्ये जंगल असायची आणि जंगलामध्ये हरणं खूप ही असायची. हरणाच का, तर हरणं ही चपळ असतात, म्हणून बाळ हे सुस्त होऊ नये, बाळ हे चपळ व्हावं आणि आळत जाऊन त्याला तिथे त्या हरणासारखी गती प्राप्त व्हावी म्हणून त्या सानिध्यामध्ये हे डोहाळे जेवण केलं जायचं. आताच्या काळी हरण नाहीयेत, तर जिथे काही घोडांच्या पागा असतात त्या पागेमध्ये जाऊनही लोक हे आनंद तिथे साजरा करतात. आठवा प्रकार म्हणजे मंदिरातील ओटी भरण. तर मंदिरात का ओटी भरण केलं जातं? तर जो बाळाच्या ठाई जी धार्मिक वृत्ती प्राप्त व्हावी यासाठी मंदिरात डोहाळे जेवण केलं जातं. त्यानंतर शेवटचा प्रकार म्हणजे नववा, विधिवत गोष्टीचं ओटी भरण. म्हणजे काय, तर जे बालकाला ज्ञान प्राप्त व्हावं, बालकाला ज्या गोष्टींची म्हणजे ज्ञानाच्या गोष्टींची आवड व्हावी आणि ती आवड निर्माण होण्यासाठी जिथे विद्वान मंडळीची चर्चा होते, जिथे सत्र होतं आणि जिथे ज्ञान अर्जित केलं जातं, अशा ठिकाणी डोहाळे जेवण केलं जातं. तर अशा प्रकारे अशा ठिकाणी डोहाळे जेवण करतात.